नमस्कार मित्रांनो, आज वार सोमवार, तळेगाव ढमढेरेचा बाजार आहे. शिरूरचा उपबाजार म्हणून तळेगाव ढमढेरेला ओळखता. तर इथं मोठ्या प्रमाणात शेळ्या बकऱ्यांची आवक होती. तर आजचे काय बाजारभाव आहे आपण जाणून घेऊया. झालेली आहे ना? कोणाचे आहे कोंबडी? काय दर लावला? 500 रुपये का? आणि कोंबडी? कोंबडी नाही का? कुठून आले?
कवठे एमआय.
हां.
कवठे एमआय.
हा का? आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8530 88 827.
हां. हां. बरं, जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. कितीला आहे हो? 1000 रुपये. काय किमती लावली हो? काय किंमत लावली?
कोंबड्याची.
हां.
कोंबडा 600 रुपये.
कोंबडा 600 रुपये.
कोंबडी 400 रुपये.
कोंबडी 400. मोबाईल नंबर सांगा.
माझा 98 34 45 53 05.
हां. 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 ओके, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. कितीला आहे करडं?
9,000.
हा, 9,000 रुपयाला तिन्ही द्यायचे का? 9,000 रुपयामध्ये तीन करडं. शेंगदाणा पेंड आहे इथं 40, 45, 50. का 13,000 रुपये का? 13,000 रुपये म्हणून राहिले. आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल. कितीला आहे हो? काय किमती लावले बोकड्याचे?
20,000.
20,000 रुपये म्हणून राहिले. आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल. व्यवहार चालू आहे. 18पर्यंत, 18.5पर्यंत मागणी मागू राहील. व्यवहार चालू आहे. 18.5पर्यंत व्यवहार चालू आहे. बिटलचा बोकड झाला व्यवहार, 19 फायनल ठरले. काय किमती लावल्या हो यांच्या?
20,000 आहे.
20,000 रुपये सांगायला, आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल.
17.
20,000, 17,000, 11,000 रुपये. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना. थांबा थांबा, सांगा आता.
91 91. 7028359191.
कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. बाबा, काय किंमत लावली शेळीची? शेळीची काय किंमत लावली? 13,000 रुपये का? खाटी आहे का गाभण आहे? गाभण शेळी आहे. 13,000 रुपये म्हणतोय बाबा.
15,000ला मागून गेली राजे.
लावली हो शेळीचे?
17,000.
17,000 रुपये.
जाईन नाही, चाली घरी का काय ती शेळी तशी काय नाही, घरगुती शेळी ती का काय हे नाही.
हां हां, आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल. तुमचा मोबाईल नंबर सांगताय?
9665624180.
जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. यांच्याकडे शेळ्या अवेलेबल आहे घरी, तर कोणाला बघायचे असेल तर बघू शकतो. काय किंमत लावली बोकड्याची?
त्याचं 20,000.
20,000 का? काय कमी जास्त होईल का आल्यावर शेतकरी?
होते ना, होते ना.
मोबाईल नंबर सांगता का?
हां.
सांगा.
965767 0830.
हां, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. काय किंमत लावली बोकड्याची?
माऊली 30,000 दिले सांगायला.
30,000 रुपये का?
हा, बोला.
30,000 रुपये म्हणून राहिले, आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगताय का?
8446 02 2046.
हां हां, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. काय किमती लावल्या यांच्या?
7,000.
7,000 रुपये का? बाबा, काय किंमत लावली शेळीची? 12,500 रुपये. गाभण आहे का? नाही, फाटी आहे का? महिना झाली लागलेली. काय किमती लावल्या शेळ्यांची? 15-15 हजार रुपये लावली शेळ्याची किंमत. 4, 5, 6 अशी रेंज आहे करडांची. शेळ्या 10-11ची रेंज आहे. उस्मानाबादी शेळ्या आहे. काय किमती लावल्या हो शेळ्यांच्या? शेळ्यांच्या 15,000 रुपये. गाभण आहे का?
हिला पण आहे.
आणि या दोन?
हिला 3 किलो होती, एक किलो दोन आहेत.
दोन विकले आहे का? करड आहे का खाली? करड आहे खाली. यांच्या काय किमती लावल्या?
32,000.
32,000 रुपये. आल्यावरती काय कमी जास्त होईल का? कमी जास्त होईल ना? तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
8600 840606.
हां, ठीक आहे. तर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. 3 पिल्लावाली शेळी ही, तिचे करड खाली आहे. तिचे 3 करड आहे. उस्मानाबादी शेळ्या चांगल्या प्रकारच्या आलेल्या आहे इथं, बघू शकता उस्मानाबादी शेळ्या.
काढा चांगला हिडीव टाका बाजार.
शिरोईचा बोकड आहे.
शिरोईचा बोकड आहे. काय किंमत लावली भाऊ?
हे सांगायला 20,000 रुपये.
20,000 रुपये सांगू राहिले. आल्यावरती कमी जास्त होईल ना? कमी जास्त होऊन जाईल. तुमचा मोबाईल नंबर सांगता? कुठून आले तुम्ही?
तळेगाव.
हां.
तळेगाव माळवाडी.
तळेगाव माळवाडीवरनं. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
90 11 21 3994.
ठीक आहे. जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. हे शेळ्यांच्या काय किमती लावल्या या?
हे शेळ्या सांगितल्या 12,000.
12,000 रुपयांनी शेळ्या सांगितलेल्या आहे. त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाईल.
तुम्हाला
काय किमती लावल्या शेळ्यांच्या?
सांगायला सर सर 27 2700 सांगतो.
27 27 ना. गाभण आहे का शेळ्या?
हा, गाब नाही चारी.
काय कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
घ्या ना, 72 19 80 62 37.
हां हां ओके, ठीक आहे, धन्यवाद.
आपल्याला ताण आहे.
कोटाचे बोकड आहे. काय किमती लावल्या यांच्या?
दादा, ओरिजिनल नसल मध्ये कोटाचे बकरे आहेत बरं का दोन्ही पण.
हां हां
बकरा एकदम टॉपची क्वालिटी, ओरिजिनल नसल मधले पिल्ले.
हां, काय किंमत?
आदत आहे दोन्ही. दोन्हींचे 35,000 रुपये सांगतो दादा, सांगा सांगा.
35,000. आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल.
आल्यानंतर कमी जादा होऊन जाईल.
Mobile number?
8788850211.
Okay. मोठ्या राशीच्या शेळ्या आहे. काय किमती लावल्या यांच्या? 30,000 रुपये किमती सांगते. आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल. खाली करडं पण आहे. खाली करडं पण आहे. व्यवहार चालू आहे. व्यवहार चालू आहे.
तुमच्या कुणाच्याच हुशारी पुढे आमची हुशारी कुठेच टिकणार नाही. ऐका ना, तुम्ही एवढं उघडून सांगून टाका मला.
मोठ्या राशीच्या शेळ्या आहे सगळ्या. बिटलचे. कोण आहे मालक हिचं? 20, 25, 30ची रेंज आहे. काय किंमत लावली हो याची? काय किंमत लावली? हा, 28,000 रुपये म्हणून राहिले. काय कमी जास्त होईल का?
किती लावले यांच्या?
8-8 हजार.
8-8 हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा ना. थांबा एक मिनिट. हां, सांग.
9881094268.
ठीक आहे, जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. काय किमती लावल्या हो यांच्या? 6,000 रुपयाला. तुमचा मोबाईल आहे का? मोबाईल नाही आहे यांच्याकडं. बाबा, काय किमती लावल्या यांच्या? 8,000 रुपये. सगळे बोकडे आहे का पाठी आहे? काही बोकडे आहे का सगळे? 8,000 रुपये. बाबा, मोबाईल नाही आहे. काय किंमत लावली याची?
13 लावली.
13,000 रुपये का? काय कमी जास्त होईन का? तुमचा मोबाईल नंबर सांगताय का? मोबाईल नंबर सांगताय? हां हां, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. काय किंमत लावली हो तोतापुरीची? या 20,000 का 30,000? काय कमी जास्त होईल ना? मोबाईल नंबर सांग ना तुझा.
7972 300 909.
हां, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल त्याला कॉन्टॅक्ट करा. का काय किमती लावल्या यांच्या?
लावायला साहेब 8,000 रुपये, 8-8 हजार रुपये दोन्हीचे.
8-8 हजार रुपये का? तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझा मोबाईल नंबर 8149 750313.
हां. हां हां, ठीक आहे. भाऊ, काय किमती लावल्या शाळ्यांच्या? हा, 11-12 हजार रुपये किमती लावलेल्या आहे शेळ्यांच्या. शेळ्या चांगल्या आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगताय का?
90 22 68 42 18.
हां, जर कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा यांना. काय किमती लावल्या रे भाऊ बकऱ्यांच्या? अय दादा, 7,500 रुपये का?
7.5.
आणि या बोकड्याची?
30,000.
30,000 रुपये. 30,000 रुपयाचं बोकडे आहे. आल्यावरती कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल.
होईल. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8010365995.
जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. काय किंमत लावली शेळ्यांची?
हो, हे घेतली.
घेतली का? कितीला?
15.5.
15.5ला. कुठून आले तुम्ही?
भीमा.
गावावरून आणले ना? गाभण आहे का शेळी?
नाही, खाटी.
खाटी शेळी. कितीला म्हटले?
15.5.
15.5ला शेळी घेतलेली आहे. खाटी शेळी आहे.
हॅलो, येता काय? नाही नाही, येता या ना तुम्ही. कोणती हिला का? पाठबोकड येईल.
शिरोईचा बोकड आहे. काय किमती लावल्या भाऊ शाळेच्या?
तुम्ही सांगा 29,000 आहे.
29,000 रुपये किंमत आहे. पहिला रुपये 8 आहे. तर आल्यावरती काय कमी जास्त होईल का?
कमी जास्त.
मोबाईल नंबर सांग ना तुझा.
8806700808.
ठीक आहे, जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. पहिला रुपाट रे. काय किंमत लावली हो शेळीची? 17,000 रुपये का?
8975 8975 743655.
थांबा एक मिनिट, सांगा. हां, बिटलची शेळी आहे. बिटलची शेळी आहे, चांगल्या राशीची. काय किमती लावल्या यांची?
5.5.
हा, 5,500 रुपयांनी लावलेले आहे.
5.5.
आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगता का?
9503 75 9150.
हां हां, ठीक आहे, चालतंय. जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. 3-3, 4-4 हजार रुपये किमती आहे.
व्हिडिओ चालू आहे का न्यूज चालू आहे?
काय किमती सांगितल्या भाऊ?
8,000.
7,000 रुपये.
हा, 7,000 रुपये. 7,000 रुपये सांगितले. आल्यावरती कमी सगळे बोकडे आहे. आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल.
नंबर न्यूज में आ जाएगा देख.
सांगा आता.
9970 617286.
हां, ठीक आहे. कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा, यांच्याकडं अवेलेबल असतं. शिरोई गुजरी नसलचे बकरं आहे. 8,100ने दिले. काय किमती लावल्या बाबा? काय किमती लावल्या? किंमत किंमत
किंमत बोला ना त्याच्यात, किंमत बोला त्यांना की व्हिडिओ बनवायला.
हा, 8,500 रुपये, 9,000 रुपये म्हणून राहिले.
नाही नाही, टीव्हीला फोटो घेऊ दे ना न्यूज मध्ये.
काय किमती लावल्या बकरांच्या?
16,000 रुपये.
16,000 रुपये जोडी. 8-8 हजार रुपये लावले. 16,000 रुपये जोडी म्हणते. आल्यावरती कमी जास्त होऊन जाईल.
हा.
काय किंमत लावली हो नरची? काय किंमत लावली? 27,000 रुपये लावली. कोणत्या जातीचं आहे? गावरानमध्ये आहे का? गावरानमध्ये 27,000 रुपये म्हणून राहिले. 22ला मागणी येऊन गेलेली आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगताय का?
7522 94 7003.
हां, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. 14,000 रुपयाला घेतली. कुठून आले भाऊ तुम्ही? हा, बुरके गावावरून.
बुरकीगाव.
कितीला घेतला बोकड? 15.5ला बोकड घेतलेला आहे. शिरोईचा प्युअर नेसलचा बोकड घेतलेला आहे.
पोर पाहायला का ते काय आशीर्वाद देते वाजा.
25-25 हजार रुपये.
हा, जाते ना ती क्वालिटी क्वालिटी असल्यामुळं त्याची किंमत आहे आणि ते सांभाळलेले आहेत. 6-6 महिन्याचे पिल्ले आहेत.
कुठून आले तुम्ही?
आम्ही राशन.
राशनवरून आलेले आहे आणि बोकड आणलेले आहे.
ते सांभाळणारी वस्तू म्हणजे असं का?
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल 99584 59383126.
ठीक आहे, जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा.
हा, ही क्वालिटी क्वालिटी ती कापणार कापायला देत नाही आम्ही. फक्त याला सांभाळणारा पाहिजे.
किंमत लावली याची?
ह्याची सांगितली की 7,500 रुपये.
7,500 रुपये सांगितलेले आहे. तुझा मोबाईल नंबर सांग ना.
9021 696220.
हां, कोणाला लागत असेल त्याला कॉन्टॅक्ट करा. बाबा तुमचे काय सांगताय बघ? हा, 7,000 रुपये म्हणून राहिले. आल्यावरती काही कमी जास्त होऊन जाईल. तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
9921 16 76 88.
हां हां, कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. गावरान कोंबड्या आहे एक नंबर क्वालिटीच्या. काय किमती म्हणते अहो यांच्या?
400 रुपये, 450, 500.
400, 450, 500 रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
914690 9757.
हां, जर कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा.